श्रोत्यांनो, आजच्या ऑडिओमध्ये आपण Monalith काय आहे, Crop Circles, Pyramids, Hindu temples चे alien connection काय आहे आणि एलियनचे प्रूफ याबद्दल माहिती घेणार आहोत. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बेहदचे बापूजी म्हणतात, बेहद के परिवार को बेहद की परमशांती. आजकाल जे Monalith स्तंभ दुनियेत बऱ्याच काही ठिकाणी मिळत आहेत. उदाहरणार्थ भारतामध्ये गुजरातमध्ये अहमदाबाद येथे थालतेज नावाचे स्थान आहे. त्यात एक सिम्फनी गार्डन बगीचा आहे. त्यात एका रात्रीत एक स्तंभ मिळालेला आहे. त्याचा तो माळी होता, त्या माळ्याने असे सांगितले की रात्री तर येथे काहीच नव्हते, सकाळी येऊन बघितले तर तेथे हा मोनोलिथचा पूर्ण स्तंभ होता. तर सांगण्याचा मतितार्थ असा आहे की हल्ली सूक्ष्म जगतमधील आत्मे म्हणजेच एलियन्स त्यांचे प्रूफ देण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. कोठे ना कोठे दुनियेतील प्रत्येक कानाकोपऱ्यात ते पृथ्वीवरील त्यांच्या अस्तित्वाचे पुरावे देत आहेत. बापूजी पुढे म्हणतात, त्यांचे अस्तित्व तर नेहमीच राहिलेले आहे. जर तुम्ही इतिहास भूगोल वाचून बघितला किंवा शास्त्रात बघितले तर देवतांना आपण एलियन्सच म्हणतो ना. विष्णुपुरीमधून विष्णू जेव्हा येत होते आणि वरून दुसऱ्या लोकातून येत होते, दुसऱ्या ब्रह्मांडातून, दुसऱ्या सोलर सिस्टीममधून, तेव्हा ते त्यांच्याबरोबर त्यांची संस्कृती देखील घेऊन येत होते. ते त्यांच्या अस्तित्वाचे दाखले देण्याचा प्रयत्न करत असतात. या एलियन्सकडे हलकासा परम अग्नी असतो. परम अग्नी, परम वायू, परम आकाशतत्व असते, त्यामुळे ते कुणालाही दिसत नाहीत. त्यांच्याकडे परमतत्व असल्याने ते स्थूल तत्वातील सूक्ष्म जगतवाल्यांना देखील दिसत नाहीत, कारण की सूक्ष्म जगतमधील आत्मे हे तीन तत्वात असतात, आकाश, वायू आणि अग्नी. स्थूल तत्वातील आत्मे परमतत्वातील आत्म्यांना बघू शकत नाहीत. असे परमतत्वांचे बनलेले खूप आत्मे फिरत आहेत. हल्ली तर ते त्यांचे प्रूफ देखील देत आहेत. ते तर फक्त दिव्य किरणे टाकून बनवू शकतात. फक्त दिव्य किरणे टाकली, जसे क्रॉप सर्कल असते, तर त्यात क्रॉप सर्कलद्वारे एक प्रूफ दिलेला आहे की त्यांचे येथे अस्तित्व आहे. ते एक संकल्प करतात, दिव्य किरणे टाकतात आणि एका संकल्प मात्राने संपूर्ण क्रॉप सर्कल बनवून टाकतात. खूप पूर्वीच्या काळी पुराण्या जमान्यात एखादे मंदिर जर बांधायचे असायचे तर ते एक संकल्प मात्राने, एका विचाराने दिव्य किरणे टाकून दिव्य किरण मात्राने त्यांच्या परमतत्वांच्या दिव्य किरणांनी परमतत्वांचे मंदिर बांधले जात असे. नंतर ते परमतत्वातून स्थूल तत्वात रूपांतरित होत होते.
बापूजी म्हणतात, या सर्व अतिसूक्ष्म गोष्टी आहेत. बेहदचे ज्ञानी आत्मे असतील तर ते हे ज्ञान समजू शकतील, बाकी आत्म्यांच्या लक्षात देखील येणार नाही. कारण की बघा, हे जो कोणी आज एलियन्स येत आहेत, आजच्या नवीन जमान्यानुसार त्यांना एलियन्स हे नाव दिलेले आहे, परंतु ते पहिल्यापासूनच आपल्या धर्तीवर आहेत. आपण आमचा जुना व्हिडिओ एलियन्स कनेक्शन जो आहे तो जरूर ऐकावा, त्यात आम्ही सांगितलेले आहे. बापूजी पुढे म्हणतात, मी कितीतरी वेळेस सांगितले आहे की नेहमी स्थूल जगतचे सूक्ष्म जगतच्या आत्म्यांचे आवागमन असते. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेले तरी ते त्यांचा प्रूफ देतात. जसे दुसऱ्या जागेत पिरॅमिड्स बनवितात किंवा चोचीवाले मनुष्य देखील बनविले, ते देवता होते. इजिप्शियन म्हणत होते की इजिप्तमध्ये ते देवता होते, तर देवता देखील चोचीवाले होते, म्हणजेच हे येत होते, असे चोचीवाले देवता देखील येत होते. गरुड पुराणात लिहिलेले सुद्धा आहे नाही का? गरुड देखील उडत होता, विष्णूचे वाहन होते ते, ते उडत होते. इंद्राचा जो हत्ती होता तो सूक्ष्म शरीरधारी होता, तो देखील उडायचा, इंद्रलोकात जात होता. इंद्र देखील हत्तीवर स्वार होऊन फिरत असे. विष्णू देखील गरुडाची स्वारी करत होते. गरुड पक्षी होता ना. सूक्ष्म जगतमध्ये देखील असे पक्ष्यांच्या रूपात पॉवरफुल आत्मे होते. अशा प्रकारे सर्व वेगवेगळ्या देवी देवता देखील वरून सूक्ष्ममध्ये वेगवेगळे रूप धारण करून येत जात असत. त्यांचे संपूर्ण दुनियेत प्रूफ आहे, क्रॉप सर्कल आहे, पिरॅमिड्स आहेत, वेगवेगळ्या गुफा आहेत, मोठमोठे जे मंदिर बनवलेले आहेत. असे दुनियेत जे एलियन कनेक्शन शोधत आहेत, रिसर्च करत आहेत, एलियन्सवर जे रिसर्च आहेत, पाश्चिमात्य वैज्ञानिक त्यांचे सारे प्रूफ शोधत आहेत, कारण की दुनियेला हे सांगू इच्छितात की तुम्ही दुनियेत एकटे नाहीत. सूक्ष्म जगताकडून कित्येक ठिकाणाहून संदेश देखील येत आहेत आणि लोक ते पकडत आहेत. सायंटिस्ट मेसेज पकडत आहेत की ते त्यांच्या येथील अस्तित्वाचे प्रूफ देत आहेत. कोणीतरी काल एका व्हिडिओत सांगितलेले आहे की आम्ही आहोत, आम्ही आहोत. बापूजी पुढे म्हणतात, मी तर नेहमी सांगितलेले आहे की गॅलेक्सीत 800 अरब सोलर सिस्टीम आहेत आणि एक सोलर सिस्टीम म्हणजे एक ब्रह्मांड. प्रत्येक ब्रह्मांडात निराकारी, आकारी आणि साकारी दुनिया असते. हे मी कित्येकदा सांगितलेले आहे की जे ग्रह आणि उपग्रह आहेत त्यात देखील आत्मे राहतात.
मी नेहमी सांगत आलो आहे की शनिदेव शनी ग्रहावर राहतात, इतर सर्व ग्रहांवर देखील आत्मे राहतात, चंद्रदेव देखील चंद्रावर राहतात. तर येथे धर्तीवर खाली हे आत्मे येत जात असतात. सूक्ष्म जगतमध्ये लढाया पण होत असतात. स्टार वॉर हा पिक्चर कोणी बनविला होता? सूक्ष्म जगतमधील आत्म्यांनी दिव्य किरणे टाकून स्टार वॉरसारखे पिक्चर बनविला होता. वरील जगतामधील गोष्टी येथे धर्तीवर पिक्चरच्या माध्यमातून वेगवेगळ्या रूपात लोकांना दाखविल्या जातात, कारण की त्या येथील लोकांनी बघाव्यात, त्यांच्या बुद्धीला चालना मिळावी आणि त्यांना पण माहीत असावे की वरील सूक्ष्म जगतात खूप मोठी दुनिया आहे. त्यामुळे लोकांची बुद्धी अधिक तीक्ष्ण होईल. लोकांनी या दुनियेत राहू नये यासाठी ते खूप प्रूफ देत आहेत. प्रत्येक ठिकाणी ते प्रूफ देत आहेत. पुढील काळात खूप प्रूफ देत राहतील. अजून ज्ञान खूप विस्तारित होणार आहे. बापूजी पुढे म्हणतात, अलौकिक ज्ञानात खूप प्रगती करायची आहे. सूक्ष्म जगत देखील आत्मे ते देऊन त्यांचा प्रभाव सिद्ध करतील. या दुनियेतील लोक खूपच लवकर बघतील की सूक्ष्म जगतमधील लोक आपल्याबरोबर आहेत, आपल्याबरोबर राहत आहेत आणि पुढील काळात ते त्याची अनुभूती देखील आपल्याला करवून देतील. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।